सहा सावंतवाडी. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची काल सावंतवाडी जाहीर सभा झाली. यावेळी आदित्य ठाकरे आणि दीपक केसरकर आणि नारायण राणे मंत्रिपदासाठी आणि स्वार्थासाठी एकत्र आले असा आरोप केला. यावर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आदित्य ठाकरेंवर पलटवार केला आहे. आदित्य ठाकरे यांना कमी वयात मंत्रिपद मिळालं असून त्यांनी ते मंत्रिपद जनतेसाठी, विशेषतः कोकणच्या जनतेसाठी वापर करू शकले नाहीत. आम्ही कायम भांडत राहावं आणि कोकण विकासापासून दूर राहावं असं त्यांना वाटतं, कारण त्यांना कोकणाशी काही घेणं देणं नाही. आम्ही भांडायचं आणि तुम्ही त्याची राजकीय पोळी भाजणार हे आता विसरा, असा पलटवार दीपक केसरकर यांनी केला आहे. आदित्य ठाकरे यांनी पलटवार केला होता, त्यावर बोलताना दीपक केसरकर यांनी सिंधुदुर्ग जिल्हा हा इको सेन्सिटिव्ह जिल्हा झाला आहे, त्यामुळे मायनिंग या जिल्ह्यात येऊ शकत नाही. राहुल गांधी यांच्या नादी लागून काही पण बोलून, खोटं बोलून आपलं अज्ञान आदित्य ठाकरे प्रदर्शित करत आहेत. राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या कुबड्या घेऊन निवडणूक लढवावी लागते. उद्धव ठाकरे यांच्यावर ही वेळ आली आहे. त्यांच्या कुबड्यांच्या ताकदीवर तुम्ही गमछा मारू नका. बाळासाहेब एकटे निवडणूक लढवायचे, तुम्ही एकटे लढा, तुमची ताकद समजेल. काँग्रेस राष्ट्रवादीच्या जीवावर आम्हाला धमकी देता, तुम्ही आमची बदनामी करत महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. पावणे चार कोटीची गुंतवणूक महाराष्ट्रात झाली. इतर चार राज्यांची एकूण गुंतवणूक महाराष्ट्र एवढी होत नाही. ती गुंतवणूक गुजरातला नेली का? फक्त गुजरात गुजरात करायचं. आता राज्यात एक सर्वात मोठा प्रकल्प येत आहे, तेव्हा सर्वांची तोंड बंद होतील, असा दावा दीपक केसरकर यांनी केला आहे. जिल्ह्यातील तुमच्या शिवसेनेला किती मतं होती ते बघा. चाळीस ते पंचेचाळीस हजार मतं संपूर्ण जिल्ह्यात होती. मात्र मी शिवसेनेत आलो तेव्हा दीड पावणे दोन लाख मतं झाली. तुम्हाला बोलायला काही वाटत नाही का, असा प्रश्न उपस्थित केला. भाजपला कॅबिनेट मंत्री करणार होते, मात्र मी ते सोडून बाळासाहेबांचे विचार आत्मसात करून शिवसेनेत आलो. मंत्री केलं नाही म्हणून उद्धव ठाकरे यांनी माफी मागितली तेव्हा जिल्ह्यात कोणी पेट्रोल देत नव्हतं, कार्यकर्त्यांच्या घरी राहावं लागत होतं, हे विसरलात का? राणेंच्या द्वेषासाठी माझी लढाई नव्हती, तत्वासाठी लढाई होती. राणेंचे आणि माझे व्यक्तिगत संबंध खूप चांगले होते. कोकणच्या हिताच्या गोष्टींसाठी आम्ही कोकणी माणसं एकत्र येणार आणि विकासाचं राजकारण करणार.
एक गोष्ट निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजे की आदित्य ठाकरे हे तरुण आहेत, त्याच्यामुळे अजून त्यांना काहीच माहिती नाही आहे. त्यांना अगदी तरुण वयामध्ये मंत्री केलं म्हणून त्यांना मंत्रिपदाचा वापर हे ते महाराष्ट्राच्या आणि विशेषतः कोकणाच्या जनतेसाठी अजिबात करू शकले नाहीत.
आमची मतं मंत्रिपदं ही जनतेची मंत्रिपदं असतात आणि आम्ही कायम भांडत राहावं आणि कोकण विकासापासून वंचित राहावा अशी तुमची इच्छा असणं स्वाभाविक आहे, कारण तुम्हाला कोकणाशी देणं घेणं काय नाही. परंतु या जनतेने आम्हाला मतदान केलेलं आहे, त्यांचं आम्ही देणं लागतो, आम्ही त्यांच्यावर प्रेम करतो. त्याच्यामुळे याच्या पुढची लढाई ही विकासाची लढाई असणार. एका काळी हा मतदारसंघ हा सेन्सिटिव्ह मतदारसंघ म्हणून जाहीर झालेला होता. गेल्या दहा वर्षामध्ये हा मतदारसंघ जो लोकसभेचा आहे हा सेन्सिटिव्हमधून बाहेर पडून अत्यंत नॉर्मल झालेला आहे आणि त्याच्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आम्ही भांडत बसायचं आणि तुम्ही त्याचा फायदा घ्यायचा, ही राजकीय पोळी भाजण्याचा आता विसरा. कोकणची जनता आता विकासाच्या दृष्टीने वाटचाल करते आणि त्याच्यामध्ये कृपया येऊ नका, कारण याच कोकणी माणसाने शिवसेना वाढवण्यासाठी खूप काही केलं आहे, पण तुम्ही मात्र कोकणाला काहीच देऊ शकला नाही, ही वस्तुस्थिती आहे. ते एवढे अज्ञानी आहेत, मी आजपर्यंत केवळ तरुण म्हणून त्यांच्याकडे हे करत असतो. त्यांना माहिती आहे की आमचा इको सिंधुदुर्ग जिल्हा हा इको सेन्सिटिव्ह झाला आहे, त्याच्यामुळे मायनिंग हा विषयच या जिल्ह्यामध्ये येऊ शकत नाही. काय बोलता, खोटं बोलता, आपलं अज्ञान प्रदर्शित करता. राहुल गांधींच्या नादी लागल्यानंतर राहुल गांधी ज्यावेळेला असं बोलतात त्यावेळेला त्यांच्यावर क्लिप प्रदर्शित होतात. राहुल गांधी हे सुद्धा मोठे नेते आहेत, तुम्ही महाराष्ट्रातले असले तरी ठाकरे कुटुंबातील एक म्हणून तुमच्याबद्दल आत्मीयता आहे, ती आत्मीयता सुद्धा कृपया घालवू नका. आपल्याला जे माहिती नाही त्याच्यावर उगाच काहीतरी स्टेटमेंट करायचं आणि स्वतःचं हसं करून घ्यायचं, हे आता कृपया थांबवा. हो, आजपर्यंत शिवसेना सगळं स्वतःच्या हिमतीवर करायची ना. आज तुम्हाला कुबड्या कोणाच्या आहेत? तुम्हाला कुबड्या राष्ट्रवादीच्या आहेत, तुम्हाला कुबड्या काँग्रेसच्या आहेत. उगाच त्यांच्या जी ताकद आहे त्याच्यावर तुम्ही गमजा मारू नका. एकट्याने लढवली असती ना, बाळासाहेब एकट्याने लढवायचे आणि भाजपला बरोबर घेऊन लढवायचे, कोणाला इतर कोणाला बरोबर घेतलेलं नाही आहे. त्यांनी हे बोलणं ठीक होतं. तुम्ही त्यांचं सगळंच सोडून दिलं, विचार सोडून दिलं आणि आता काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या जीवावर आम्हाला धमक्या देता. हे बघा, जनता आमच्याबरोबर आहे. आम्ही बाळासाहेबांच्या विचारासाठी हे बंड केलेलं आहे. तुम्ही आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही बदनामी कधीही महाराष्ट्रामध्ये चालणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Sawantwadi.